माननीय व्यासपीठ, परीक्षकगण आणि येथे जमलेले माझे मित्र मैत्रिणींनो, आज मी तुमच्या पुढे ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई याच्यावर दोन शब्द बोलणार आहे. ज्याप्रमाणे माणूस श्वासाशिवाय एक क्षण सुद्धा जगू शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे माणूस मोबाईलशिवाय एक क्षण सुद्धा व्यतीत करू शकत नाही. व्यापून टाकले सारं जग मोबाईल नावाच्या गॅजेटने, व्यापून टाकले सारं जग मोबाईल नावाच्या गॅजेटने. दऱ्यादोऱ्यातून, वाड्या वस्त्यातून माणूस पण हरवून चाललाय. या ऑनलाईन गेमने पुऱ्या दुनियाला वेड लावले. आजच्या दुनियात लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी मोबाईल हेच त्यांचे जीवन आहे. तरुणांचे तर जाऊच द्या हो, आता ज्या मुलाला पॅन्टमध्ये मुतायची अक्कल नाही त्याला सुद्धा मोबाईल समजायला लागलाय. त्याला माहीत आहे आपण रडलो की बरोबर मोबाईल मिळतो. आज तरुणाई ऑनलाईन गेमच्या जसं की पबजी, फ्री फायर, रमी अशा अनेक गेमच्या आहारी गेली आहे. मी असं म्हणत नाही की गेम खेळू नका, असे गेम खेळा की ते आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे. मोबाईल गेम्समुळे आपले डोळे खराब होण्याची शक्यता आहे, आपल्या अभ्यासावरून दुर्लक्ष होते, हे आपलं आरोग्य बिघडवते. असे गेम खेळा की ते आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे, जसं की कबड्डी, खो खो, क्रिकेट, बॅडमिंटन हे खेळ आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे आणि ते आपल्याला आजारापासून सुद्धा दूर ठेवतात आणि ते आपल्याला आजारापासून सुद्धा दूर ठेवतात. जसं की आपल्याला माहीत आहे, मो तंबाखू खाणं चुकीचे आहे, स्मोकिंग करणं चुकीचे आहे, दारू पिणं चुकीचे आहे, ते त्यांचं व्यसन आहे. आपण त्यांना नाव ठेवतो, मग आपलं पण त्यांच्यासारखंच आहे. आपल्याला पण गेम खेळणं हे सुद्धा एक प्रकारे व्यसन आहे की ज्याने आपलं आयुष्य बर्बाद होऊ शकतं, हे आपल्याला माहीत आहे. जेव्हा आपण सुधारू तेव्हाच आपल्याला त्यांना नाव ठेवण्याचा हक्क आहे. आपल्यात आणि त्यांच्यात काहीच फरक नाही. जसं आपल्याला मोबाईलशिवाय जेवता येत नाही, अगदी तसंच त्यांना सुद्धा काम करता येत नाही. काम करताना अस्वस्थ वाटतं. आपल्यात आणि त्यांच्यात काहीच फरक नाही. या मोबाईलपासून जर तुम्हाला दूर व्हायचं असेल तर आनंद शोधण्यासाठी हातात मोबाईल घेण्याचा शॉर्टकट वापर करू नका. खेळा, निसर्गाबाहेर फिरायला जा, नव्या गोष्टी करून पहा, अशा कृतीत पुन्हा आनंद मिळवण्याचा प्रयत्न करा. लोकांशी प्रत्यक्ष संवाद वाढवा, चॅटिंग करण्यापेक्षा एकमेकांना भेटून बोला. अनेक ऑप्शनवर टाइम आउट सेट करण्याचं ऑप्शन असतं. म्हणजे आज मी इंस्टाग्राम फक्त वीस मिनिटे पाहणार, व्हॉट्सअप दहा मिनिटे पाहणार, गेम दहा मिनिटे खेळणार आणि प्रत्येक दिवसाचा टाइम टेबल ठरवा आणि लक्षात ठेवा, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. मोबाईलमुळे सगळा तरुण वर्ग दिसतोय फक्त पबजी आणि रमीवर. मोबाईलमुळे सगळा तरुण वर्ग दिसतोय फक्त पबजी आणि रमीवर. इथे कोणालाच रोजगार नाही, जो तो गेम खेळतोय मोबाईलवर, जो तो गेम खेळतोय मोबाईलवर.
असं वाटतंय या गेम्सच्या आवाजापेक्षा त्या अ, सकाळच्या अलारामचा आवाज बरा. आता असं झालं आहे की जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्याला विश्रांती मिळते, पण आता असं झालंय की आपण जेव्हा झोपतो तेव्हा मोबाईलला विश्रांती मिळते. पण असो, आज मुलं ऑनलाईन गेम आज मुलं मैदानाच्या गेमपेक्षा ऑनलाईन गेम कडे ऑनलाईन गेम्स खेळणारी जास्त आहेत. आणि आ- आता हा मोबाईल खाली ठेवा आणि लक्षात ठेवा, आता हा मोबाईल खाली ठेवा आणि आपलं सुंदर आयुष्य जगा. हे मी आता तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला, जे तुम्हाला चांगलं वाटेल ते ठरवा.